नमस्कार, रणझुंजार जालनामध्ये मी विशाल पाटील वाकडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. जाफराबाद शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट. गेल्या महिन्याभरात अनेकांना घेतला कुत्र्यांनी चावा, नगरपंचायत प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. जाफराबाद शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात सापडले आहे. नगरपंचायत क्षेत्रामध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून हे कुत्रे रस्त्यावर, बाजार परिसरात, किल्ला विभागात, मुख्य रस्त्यावर, बसस्थानक परिसर व इतर सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फिरताना दिसत आहे. सदर मोकाट कुत्र्यांकडून नागरिकांना व विशेषतः लहान मुलांना चावा घेण्याच्या घटना वाढत असून अशा चाव्यामुळे रेबीजसारखे गंभीर व जीवघेणे आजार होण्याचा धोका वाढतो आहे. त्यामुळे जाफराबाद शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ही परिस्थिती तातडीने नियंत्रणात आणणे गरजेचं आहे. शहरातील सर्व मोकाट कुत्र्यांची तातडीने पकड करून त्यांचे निर्बीजीकरण करण्यात यावे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी कुत्र्यांचा बंदोबस्त होईपर्यंत तात्पुरत्या उपाययोजना करण्यात याव्या. कुत्रे चावणाऱ्या व्यक्तीसाठी त्वरित वैद्यकीय मदत व लसीकरण व्यवस्था उपलब्ध ठेवण्यात यावी, अशी मागणी जाफराबाद शहरातील नागरिक नगरपंचायत प्रशासनाकडे करत आहे.